सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 01 फेब्रुवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. जिल्ह्यात GBSचे 4 संशयित रुग्ण आढळले, चारही मुलांची प्रकृती स्थिर. सातारा शहरासह कराडमध्येही 4 JBSचे रुग्ण आढळून आले असून त्यांच्यावर विविध ठिकाणी उपचार सुरू आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच GBSचे 4 संशयित रुग्ण आढळून आले आहेत. हे रुग्ण 15 वर्षाच्या आतील तरुण मुले असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांनी सांगितले. जिल्ह्यात पीक विमा योजनेत घोटाळा, 18,000 अर्ज बोगस. राज्य सरकारने सुरू केलेल्या 1 रुपयात पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याचे उघडकीस आले आहे. जिल्ह्यातील 18,755 कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष कांद्याची लागवड न करता पीक विम्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला. विमा कंपन्यांनीही नुकसानीची खातरजमा न करता प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न केला. मात्र कृषी विभागाने केलेल्या पडताळणीत हा प्रकार समोर आला असून विमा कंपनीच्या घशात जाणारे 5.5 कोटी वाचले आहेत. नैसर्गिक आपत्ती काळात शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने या योजना राबवण्यात असल्या तरी बडे शेतकरीच अशा योजनांचा लाभ घेताना दिसतात. प्रसंगी बोगसबाजी करून प्रस्ताव दाखल करून सरकारी अनुदानावर डल्ला मारण्याचे काम असे शेतकरी करत असतात. त्यामुळे अशा योजनांमधील लाभार्थ्यांची पडताळणी करावी आणि अशा बड्या शेतकऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. जिल्हा परिषदेत नोकरी लावण्यासाठी 5 लाख घेऊन फसवणूक. जिल्हा परिषदेत ओळख असल्याचे सांगून अनुकंपा तत्वावर नोकरी लावतो म्हणून 5 लाखांहून अधिक रक्कम घेऊन फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी एका वकिलासह दोघांच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शासकीय ठेकेदारांची कोट्यवधींची बिले वर्षभरापासून थकली, कर्ज काढून केलेली कामे आली अंगलट. कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना शासनापुढे आता शासकीय कंत्राटदारांच्या आत्महत्यांचे नवे संकट उभे राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वर्षभरापासून कर्ज काढून शासकीय कामे केलेल्या कंत्राटदारांना शासनाकडून वर्षभरापासून कामाची बिले न दिल्याने कंत्राटदार आर्थिक विवंचनेत आहेत. बिले न मिळाल्यास वाढत्या व्याजांमुळे कर्जबाजारी होऊन आत्महत्या करण्याची वेळ येईल असा उद्विग्न भावना काही कंत्राटदारांनी व्यक्त केली आहे. खटाव तालुक्यातील गोरेगाव वांगी गावचा सौर कृषी वाहिनी प्रकल्पाला गायरान जमीन देण्यास विरोध. सौर कृषी वाहिनी योजनेसाठी गोरेगाव वांगी तालुका खटाव येथील गायरानातील जमीन देण्यास ग्रामस्थांनी विरोध केला आहे. शासनाच्या निर्णयाविरोधात त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शासनाने प्रकल्पाला जमीन देण्याचा निर्णय रद्द करावा, हा निर्णय रद्द होईपर्यंत उपोषण सोडण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे. सातारा शहर परिसरातून 2 दुचाकींची चोरी. सातारा शहर परिसरातून अज्ञात चोरट्यांनी 2 दुचाकींची चोरी केल्याची फिर्याद पोलीस ठाण्यांमध्ये दाखल करण्यात आली आहे. 23 ते 24 जानेवारी दरम्यान सोमनाथ आनंद धोत्रे राहणार करंजपेठ सातारा यांच्या घरासमोर पार्क केलेली दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. दुसऱ्या घटनेत सिव्हिल हॉस्पिटल समोरील पार्किंगमधून इफराज अहमद वारुसे राहणार रामापूर तालुका पाटण यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. तामजाईनगर सातारा येथे 72 हजारांची घरफोडी. तामजाईनगर सातारा येथे अज्ञात चोरट्यांनी 72 हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तामजाईनगर सातारा येथून चोरट्यांनी घरफोडी करून 72,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना दिनांक 27 जानेवारी रोजी घडली आहे. चोरट्यांनी लॅपटॉप, हार्ड डिस्क, pen drive असा मुद्देमाल चोरला आहे. या प्रकरणी अमोल लालासाहेब दुबळे, वय 32, तामजाईनगर यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. महाबळेश्वरसाठी कॉन्क्रीट रस्ते मारक. थंड हवेचे ठिकाण म्हणून राज्यातील नव्हे तर देशातील, परदेशातील पर्यटकांचे आकर्षक ठिकाण असलेल्या महाबळेश्वर गिरीस्थानावर सध्या विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामध्ये रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाने मोठा जोर धरला आहे. परंतु पर्यावरणाला बाधक ठरणारा विकास येथे अपेक्षित नसून कॉन्क्रिटीकरणामुळे येथील तापमानात होणारी वाढ विचारात घेऊन प्रशासनाने याचा पुनर्विचार करावा, अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातील रस्त्यांची चाळ. उत्तर कोरेगावची वाट बिकट असे म्हणण्याची वेळ कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातून प्रवास करणाऱ्या प्रवासी नागरिकांवर आली आहे. वाघोली ते आसनगाव, आसनगाव ते आंबोडे फाटा, वाघोली ते सोळशी नायगाव, वाठार ते सरकवलडी या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. हे सर्वच रस्ते भागातून शहराच्या ठिकाणाकडे जाणारे रस्ते आहेत. या रस्त्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागत आहे. वाठार स्टेशनसह भाडे खोऱ्यात रानडुकरांचा उपद्रव. वाठार स्टेशन परिसर तसेच भाडे खोऱ्यात रब्बी हंगामातील सर्व पिके जोमात आहेत. मात्र डोंगर भागातील हातातोंडाशी आलेल्या ज्वारीच्या पिकाची रानडुकरांनी मोठ्या प्रमाणात नासाडी सुरू केली आहे. डुकरे ज्वारी खाण्यापेक्षा त्याची नासाडी मोठ्या प्रमाणात करत आहे. ज्वारी या पिकापासून शेतकऱ्यांना वर्षभर लागणारे धान्य तसेच जनावरांना चारा उपलब्ध होतो. मात्र रानडुकरे ज्वारीची नासाडी करत असल्याने डोंगरलगत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांपुढे येणाऱ्या काळात चारा टंचाई आणि अन्नधान्याची टंचाई भासणार आहे. वन विभागाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी होत आहे. 24 जानेवारी रोजी फर्स्ट क्लास दाभाडे हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. हा चित्रपट महाराष्ट्रात आणि साताऱ्यात नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात सुरू आहे. या चित्रपटात साताऱ्यातील उदयोन्मुख अभिनेत्री तृप्ती शेडगे यांनी मंजू ही भूमिका केली आहे. त्यांनी साताऱ्यातील प्रेक्षकांना हा चित्रपट पाहण्याबद्दल काय आवाहन केले आहे ते पाहूया.
नमस्कार सातारकर, मी अभिनेत्री तृप्ती शेडगे. नुकताच रिलीज झालेला सिनेमा म्हणजे फर्स्ट क्लास दाभाडे, ज्यामध्ये मी मंजूची भूमिका केलेली आहे आणि हा सिनेमा महाराष्ट्रभर हाऊसफुल चालू आहे. तेव्हा सातारकर, तुमच्या फॅमिलीसोबत या सिनेमाचं लवकरात लवकर बुकिंग करा. मला खात्री आहे की हा सिनेमा तुम्हाला नक्की आवडेल.
या चित्रपटाचा शो साताऱ्यातील सेवन स्टार सिनेमा येथे दररोज सायंकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी होत आहे. तरी साताऱ्यातील जास्तीत जास्त सिनेरसिकांनी साताऱ्यातील उदयोन्मुख कलाकार तृप्ती शेडगे यांचा अभिनय पाहण्यासाठी आणि एक चांगला कौटुंबिक मराठी चित्रपट अनुभवण्यासाठी चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट अवश्य पाहावा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.